50 ते 100 केस गळणं हे नॉर्मल असतं, परंतु बऱ्याच वेळा काही लोकांचे त्यापेक्षा जास्त केस गळतात. तर ते तसं का होतं, तर ते आपण आता या व्हिडिओतून बघूयात. नमस्कार, माझं नाव डॉक्टर ऋषिकेश भुजबळ. मी कन्सल्टिंग होमिओपॅथ, विमाननगर, पुणे येथे गेली 15 वर्ष प्रॅक्टिस करत आहे. आता आपण बघूयात केस गळायची प्रमुख कारणे कोणती असतात. एक असतं जेनेटिक म्हणजे हेरिडिटरी, अनुवंशिकता, ज्यामध्ये बऱ्याच लोकांमध्ये की त्यांच्या आईला, वडिलांना, आजोबांना, चुलत्यांना सगळ्यांना टक्कल असतं, तर त्याच केसमध्ये त्यांच्या मुलांनाही टक्कल पडायचे चान्सेस खूप जास्त असतात. की हार्मोनल इम्बॅलन्स, आजकाल बऱ्याच पेशंट्सला PCOD, thyroid असे काही आजार असतात की ज्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स होतात. त्यानंतर आहे की न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज, म्हणजेच आपला आहार व्यवस्थित नसल्यामुळे बराच वेळा जंक फूडचं प्रमाण जास्त असतं डाएटमध्ये, तर त्यामुळे vitamin B12, calcium, vitamin D, haemoglobin याचे कमतरता होते आणि या कमतरतेमुळे हेअरफॉल जास्त होतो. त्यानंतर आहे की काही मोठा आजार होऊन गेला तर त्या मोठ्या आजारानंतरही बराच वेळा केस जास्त गळतात, जसं की टायफॉइड असेल, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया किंवा कोविड सारखे आजार असतात मोठे, किंवा काही ऑपरेशन झाले, सर्जरी झाले मोठ्या, तर त्यामुळेही बऱ्याच वेळा केस जास्त गळतात. त्यानंतर आहे की मेडिकेशन्स, बऱ्याच वेळा काही मेडिकेशन्स जसे की कॅन्सरवरच्या मेडिसिन्स असतात, किमोथेरपीनंतर बराच वेळा हेअरफॉल जास्त होतो, किंवा काही औषधं खूप लॉंग टर्म घेतली गेली तर त्याचा साईड इफेक्ट होऊन पण केस जास्त गळतात. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं कारण आहे की केसांसाठी वापरले जाणारे वेगवेगळे प्रोडक्ट्स, केमिकल बेस्ड प्रोडक्ट वापरले जातात बऱ्याच वेळा, ते त्याचं प्रमाण जास्त प्रमाणात वापरले जातात, तर ते बऱ्याच वेळा सूट होत नाही आपल्या केसांना, तर त्यामुळे केस जास्त गळतात.